ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता. वाघाची जात त्याची.
नवी मुंबई जिल्हा युवासेनाकडून राबवण्यात येत असलेल्या युवासेना आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत ऐरोली नाका येथे पाचवी चौकसभा उत्स्फूर्त वातावरणात पार पडली. या चौकसभेत शिवसेना विभाग प्रमुख रेवेंद्र पाटील व महिला संघटिका वैशालीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बहुसंख्य महिला आणि पुरुष वर्गाने सहभाग घेतला होता. आपल्या प्रभागातील समस्या सांगितल्या. यावेळी युवासेना अध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी स्थानिकांच्या समस्यावर थेट संवाद साधत नागरिकांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि त्या समस्या सोडवण्याची ग्वाही देण्यात आली. यावेळी भर पावसात या सभेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावरूनच युवासेनेचा विश्वास हा सिद्ध होताना दिसतोय. युवासेना फक्त सभा घेत नाही तर समस्या सोडवते, हा विश्वास आता प्रत्येक प्रभागात आता पक्का होताना दिसत आहे.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा. आनंदी महिला ज्येष्ठांना खूप लाभ, उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फी माफ.
शिवबाचा भक्त रखे, शिवबाचे तख्त. भगवाचा झेंडा अन भगवाचं रक्त. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद.
तर ज्या पद्धतीने ज्या धर्तीवरती आपल्या बाजूला असलेली शिव कॉलनी रेग्युलाइज झाली, सिडकोच्या माध्यमातून. आपण तर सिडकोच्या अगोदरपासून वसलेलो आहे. तर या ठिकाणी प्रमुख मागणी युवा सेनेने पण या ठिकाणी आमच्या बरोबर सहकार्य द्यावं, कारण आमचे हा मूलभूत प्रश्न आहे की आमचा हा नाका रेग्युलाइज झालं, आम्हाला या ठिकाणी जर मालकी हक्क भेटलं तर आम्ही निश्चितपणे, कारण या ठिकाणी आमचं कुठलंच मोठेपणाने आम्ही कुठला FSI वापरला नाहीये, कुठल्या मोठ्या मोठ्या टोलेजंग इमारती बांधलेल्या नाहीये, त्याच्यामुळे आमचा हा प्रश्न मार्गी लावावा. दुसरी गोष्ट, आमचं या ठिकाणी जो आमचा मुख्य जो प्रश्न होता या ठिकाणी अंडर ब्रिजचा किंवा फ्लायओव्हरचा जो प्रश्न होता, हा प्रश्न या ठिकाणी सोडवला गेला पाहिजे. फक्त नगरसेवक बनणं हा एक मानस नाही असायला पाहिजे की नगरसेवक झालो म्हणजे सर्व गोष्टी झालो, पण या ठिकाणच्या लोकांची हा जर मी त्यांच्या मनामध्ये जर हा प्रश्न जर सोल्व केला तर मला असं वाटतं की या ठिकाणी माझा जो भाग होता राजकारणामध्ये येण्याचा तो पूर्ण झाला असं मला वाटेल. कारण शिवसेनेने आम्हाला नेहमी शिकवलेलं आहे की 80% समाजसेवा करायला पाहिजे आणि 20% राजकारण केलं पाहिजे. आम्ही राजकारण करण्यासाठी या ठिकाणी कुठलंही भाग घेतलेला नाहीये. मी चेतन पाटीलच्या या ठिकाणी थोडस मताशी हे असेल की लोक आता दहशतीखाली आहे. मी सांगू इच्छितो की तो वर्ष संपलेला आहे की लोक या ठिकाणी दहशतीखाली आहे. आम्ही या ठिकाणी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संघटना उभी केली आणि शिवसेना या ठिकाणी मी सांगतो की ऐरोली विभागामध्ये विधानसभा असो का लोकसभा असो, त्यांनी मतांनी दाखवलेलं आहे की आमचं मत हे समोरच्या विरोधी पक्षापेक्षा जास्त आहे. आणि आम्ही निश्चित सांगतो की या लोकांनी जो बल या ठिकाणी उभं केलेलं आहे, या कार्यकर्त्यांचं पाठीमागे माझे आशीर्वाद आहे.
आज नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे सहावी चौकसभा नवी मुंबईच्या विविध भागांमध्ये घेऊन आज ऐरोली या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि निश्चितपणे आपण बघितलं असेल की उत्स्फूर्तरित्या या ठिकाणी प्रतिसाद भेटतोय. आज या ठिकाणी चौकसभेचं आयोजन या प्रभागातील ज्यांनी गेल्या वर्षभरापासून जो आहे विकासाचा धडाका लावलेला आहे असे Adv.रेवेंद्र पाटील यांच्या माध्यमातून ही चौकसभा आयोजित केली होती. मी नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे आदरणीय रेवेंद्र पाटील साहेब असतील किंवा मग या प्रभागातील जे नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहील त्यांचंच मनापासून या ठिकाणी आभार मानतो.